नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा आता ही तुरीची डाळ घेतलेली बनवायला. आता ही डाळ घेतली मी, 1 ते 1.5 कप डाळ आहे. आता ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची. आणि इथं बघा डाळीला मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर इथं घेतले तर एवढ्या हिरव्या मिरच्या, तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढ्या अनुसार तुम्ही वापरू शकताय मिरची. तर मी इथं लसणाच्या 2 कांड्या घेतलेल्या आता, एक टोमॅटो घेतलं आहे, तर कोथिंबीर घेतली, इथं कढीपत्ता घेतला आहे, अजून जिरे, हळद, मीठ आपलं बाकी आहे. चला तर ते यूज करताना तुम्हाला तर दाखवणारच आहे का आता हे साहित्याला पाणी सुटत असतं, पाणी मिरची फ्रीजमधली असल्यामुळे त्याला पण पाणी येतं, त्यामुळं मी बाकी साहित्य दाखवणारच आहे, हळद, जिरे आणि मीठ. तर पूर्णपणे माझा ब्लॉग बघा. चला तर आता डाळ धुवून टाकूया. डाळ काय धुताना का 3 पाण्याने धुवायची किंवा 2 पाण्याने धुवायची, मी 3 पाण्याने धुते शक्य तर. आणि पॉलिश केलेली डाळ कधी आणायची नाही, बिन पॉलिशचीच डाळ आणायची. मी बघा ही पॉलिश नसणारी डाळ आणलेली आहे, का तर ह्याला केमिकल नसतंय. आणि काही लोक काय करतात, अशी डाळ वापरतात की जी पिवळी जरद डाळ दिसन ही डाळ वापरतात, तर मी ती डाळ वापरत नाही. आपली गावरान तुरीची डाळ, ह्याला थोडंफार तरी ह्याला साल राहते. ही बिन केमिकलची डाळ आहे, तुम्ही बघू शकता. तर ही केमिकल नसणारी डाळ जर आपण वापरली तर आपल्या शरीराला हानिकारक ठरत नाही आणि लहान मुलांना पण खायला चांगले त्यांच्या शरीराला. तर ही डाळ कधी पण तुम्ही वापरू शकताय. आणि जी पॉलिश केलेली डाळ असते ती डाळ कधीच तुम्ही खाऊ नका, का तर त्याला जादा केमिकल लावलेलं असतं, त्यामुळे ती जास्त पिवळी दिसते. तर बघा इथं मी काय केलेलं आहे आता बघू शकताय तुम्ही. तर ह्याला तुरीचे एक अर्धी एक अर्धी साल दिसणारच आहे तुम्हाला. तर तुम्ही ती बघा, त्याच्यात आपल्याला डाळ ओळखती पॉलिश केलेली कुठली आणि न पॉलिश केलेली कुठली. जवळून बघू शकताय तुम्ही ही डाळ कशी दिसते तुम्हाला. तर अशी डाळ तुम्ही आणताना डीमार्टमधनं, किराणा दुकानातनं आणताना बिन पॉलिशची डाळ घरी बनवल्यासारखी घेऊन येऊ शकताय. जास्त शक्य जर असेल तुम्हाला तर तुम्ही घरी तूर असलेली तिची तूरची डाळ घरी पण बनवू शकताय. शक्य तर आम्ही जास्त घरची डाळ बनवतो, घरीच खातो, घरची डाळ बनवूनच खात असतो. पण आता कसं आहे, आपल्याला कुठंतरी राहायचं म्हणलं तर आपण डीमार्टचं सामान आणणार, त्यामुळं ही डाळ आम्ही डीमार्टमधून आणली मी. तर हो की बिन पॉलिशची डाळ नक्की तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि कुठपर्यंत व्हिडिओ पोहोचतायत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आता मी सुरुवात करणार आहे, डाळ धुवून टाकते शिजायला. तर बघू शकताय, मला लक्षात नाही राहिलं तुम्हाला डाळ दाखवायला. हो की मी डाळ धुवून घेतलेली आहे.
तर ही बघा, ही आपली न पॉलिश केलेली डाळ असल्यामुळं फेस किती कमी आलेला आहे. नाहीतर पॉलिश केलेली डाळ जर असली तर पॉलिश केलेली डाळ तुम्ही कशी ओळखायची तुम्हाला सांगते. तर ह्या फेसा एक ऐवजी जास्त फेस जर आला तर पॉलिश केलेली डाळ आहे म्हणून समजून जावा तुम्ही. तर मी काय करणार आहे आता, हे फेस काय करणार आहे तुम्ही बघू शकताय. तर मी इथे घेतलेलं आहे उलताना, बघू शकताय. तर हे उलताण्याने आपल्याला काय करायचं आहे, हे फेस हळूहळू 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 हे असा कडेला आणून इथं आपल्याला काढून टाकायचा आहे. तर ही फेस काढून टाकल्यामुळं बघा, इथं मी फेस ही सगळं काढून टाकलेलं आहे, एवढा फेस निघाला आहे. तर बघा आता डाळीमध्ये फेस कमी झाला आहे. तर ही डाळ शिजाय टाकताना ह्याला थोडंसं तेल पण टाकून द्यायचं पाण्यात, गरम पाणी करून डाळ शिजायची. तर एवढा फेस निघाला आहे एवढा. तर ही फेस आता धुवून टाकायचा. चला, हे तर ब्लॉग खतम करत आहे. माझा नवीन चॅनल आहे, सर्वांनी सपोर्ट करा माझ्या चॅनलला. चला, धन्यवाद.